होता. जनाईच्या बापानं जनाईला निरोप द्यावा आणि त्याच वेळी नामदेवराय नावाच्या संताचं देवाच्या दरबारात आगमन झालं. नामदेवराय जनाईच्या वडिलाला म्हणाले, बाळ निघालो मी आता. पण नामदेवरायानं जनाईच्या वडिलाला सांगावं, बाबा चिंता करू नका तुमच्या जनाईची, या पांडुरंगाच्या पवित्र दरबारात आणि या पंढरी नगरीत तुमच्या जनाबाईचा मी माझ्या लेकीसारखा सांभाळ करेल. जनाईच्या वडिलानं नामदेवरायांचे शब्द ऐकले आणि जनाईच्या बापानं जनाईचा हात नामदेवराय नावाच्या संताच्या हातात दिला आणि जनाईच्या जीवनाचं कल्याण झालं. इथं जमलेल्या वडिलांनो आणि इथं जमलेल्या आईंनो, एक वाक्य घरी घेऊन जा. आपल्या लेकरांच्या आयुष्यात आपल्या लेकरांचा हात नेहमी चांगल्या लोकांच्या हातात द्या, आपल्या लेकराचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपले हात का चुकीच्या लोकांच्या हातात गेले तर सत्यानाश होईल महाराज, सत्यानाश. लोक म्हणतात महाराज आम्हाला तिथं पोरगी द्यायचीच नव्हती, पण ते येळीचा पाहुणा ऐकनाच, सत्यानाश. जना घरी घेऊन गेले. 14 लोकांचं कुटुंब नामदेवांचं, सगळ्याचा स्वयंपाक जनाबाई करायच्या, जात्यावर दळण जनाबाई दळायच्या, गोवऱ्या जनाबाई थापायच्या आणि प्रत्येक कामात मदत करायला देव विटेवरून सुद्धा नामदेवरायांच्या घरी जनाबाईच्या मदतीला यायचा. महिला मंडळ, जनाबाईला देवानं सगळ्या कामात मदत केली, पण एकदा जनाबाईच्या डोक्यात वा झाल्या. वा कळतात का? वा कळतात ना? भाषा कळते ना इकडे? काय म्हणतात इकडे?